मित्रांनो, फायनली स्टेशनला पोहोचलेलो आहे. पप्पा तिकीट काढायला गेलेला आहे. थांबा, दाखवतो. हा बघा, तिकीट काढायला गेलेला आहे. आता तिकीट काढून झालं की खाली जायचं आहे ट्रेनमध्ये बसायला. फायनली मित्रांनो, फायनल ट्रेनमध्ये बसलेलो आहे आता आपण. इकडे शुभ्रा लिमका खाते.
आणि मी तुला झोपायला येतोय. खाली टाकीन तुला इथनं झोपायला पाहिजे.
ट्रेन म्हणजे मजा करत जायची थोड्या थोड्या वेळान. काय थोड्या थोड्या वेळाने येत राहते. फायनली बसलेलो आहे. आता मिळतो पुढच्या स्टेशनला, मुंबईला मिळून. झोप पण आले खूप. चला, डायरेक्ट मिळतो मुंबईला.
खाली टाकले मोबाईल मी. टाकलं खाली. होय. खाली मी.
काय
मध्ये चाललो आपण लिफ्ट मध्ये असं वाटतंय मला.
मित्रांनो, मुंबईला पोहोचलेलो आहे आता आपण. ट्रेन निघाली.
हे, जाऊ दे.
जायचंय परत.
बस.
पहिले इथून कुर्ल्याला जायचंय, नंतर मग कुर्ल्याला म्हणजे हा, तिथून घाटकोपर. चला, ही गेली. मित्रांनो, लोकल ट्रेनमध्ये बसलेलो आहे आपण. मित्रांनो, खाली आपण पोचलेलो आहात मुंबईला. भरपूर झोप आली मित्रांनो. तर मावशीच्या घरी पोचलेलो आपण. मावशी इकडे. चला, व्हिडिओ इथंच थांबवतो. मिलू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.